हरे कृष्ण. आज प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपण सगळेजण सामील झालात, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कृष्ण हे सर्व सृष्टीमागील आणि ब्रह्मज्योती मागील सर्वोच्च श्लोक कसे आहेत ते पाहण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
हरे कृष्णा. स्कंद दुसरा, अध्याय 5, श्लोक क्रमांक 11. सर्व कारणांचे कारण हे आपल्या अध्यायाचं नाव आहे. तर आपण 11 नंबरचा श्लोक पाहत आहोत. येन स्वरोचिषा विश्वम.
येन स्वरोचिषा विश्वम.
रोचितुं रोचयामि अहम्.
रोचितं रोचयामि अहम्.
यथा अर्कः अग्नि यथा.
यथा अर्क अग्नि यथा.
सोमः यथा वृक्षग्रह तारका.
सोमः यथा वृक्षग्रह तारकाः.
येन स्वरोचिषा विश्वं रोचितं रोचयामि अहम्. यथा अर्क अग्नि यथा सोमः यथा वृक्षग्रह तारका. भाषांतर. ज्याप्रमाणे सूर्याने आपले तेज प्रगट केल्यावर चंद्र, नभोमंडळ, प्रभावशाली ग्रह व लुकलुकणारे तारे प्रकाशित होतात, त्याचप्रमाणे भगवंतांनी सृष्टी निर्मिती केल्यावर त्यांच्या व्यक्तिगत तेजाच्या ब्रह्मज्योती नामक सायाने मी सृष्टी निर्माण करतो. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण आज श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक 11 बघत आहोत. आपला श्लोक आहे, येन स्वरोचिषा विश्वम रोचितं रोचयामि अहं यथा अर्कः अग्नि यथा सोम यथा वृक्षग्रह तारका. इथं ब्रह्मदेव नारदांना सांगतात आहे की ज्याप्रमाणे सूर्याचं तेज आणि सूर्य जेव्हा उगवतो आणि हळूहळू त्याचं तेज गरमी म्हणजे वाढत जाते आणि त्यांच्या तेजामुळे इतर वस्तू गोष्टी काय प्रकाशित होतात, जसं चंद्र, नभोमंडळ म्हणजे आकाश, प्रभावशाली ग्रह आणि लुकलुकणारे तारे यांना प्रकाश प्राप्त होतो. त्याचप्रमाणे ते म्हणताय की त्याचप्रमाणे ज्या वेळेला भगवंतांनी सृष्टीची निर्मिती केल्यावर त्यांच्या व्यक्तिगत तेज म्हणजे ब्रह्मज्योती आणि त्या ब्रह्मज्योतीच्या साहाय्याने मी म्हणजे ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करतात असं त्यांनी या श्लोकामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व ब्रह्मदेव या श्लोकात अल्पबुद्धी लोकांची गैरसमजूत दूर करतात आहे आणि जोर देऊन सांगतात आहे की भगवान श्रीकृष्णांच्या ब्रह्मज्योतिमय सृष्टी निर्मिती केल्यावर आपण सृष्टीतील विविधता निर्माण करतो. आणि ब्रह्मदेवाने हेच विधान आपल्या ब्रह्मसंहितेमध्ये 5.40 मध्ये पण सांगितलंय, यस्य प्रभा प्रभवत जगदंड कोटिषु त्यामध्ये. आणि पुन्हा त्यांनी असेच भगवद्गीतेतील 14.27 मधलं पण उदाहरण दिलेलं आहे. आणि असं नाही की एखाद्या लोहार हातोडा आणि तरतरच्या हत्यारांच्या मदतीने भगवंतही निर्माण करतात असं नाही समजायचं. तर केवळ भगवान काय करताय, दृष्टिक्षेप टाकतात आणि त्यांच्या ज्या शक्ती असतात त्यांच्याद्वारे सृष्टीची निर्मिती होते. प्रभूजी आपल्याला अगदी सोप्या आणि सुंदर भाषेत सांगतात.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हे खूप महत्वपूर्ण श्लोक. जसं आपण पाहिलं की हे आता 13व्या श्लोकापर्यंत ब्रह्माजी काय करणार आहे की नारदजींच्या मनामध्ये जे चुकीचा विचार आला की तेच सर्वोच्च आहेत, त्या गोष्टीचं ते खंडन करत आहे. आणि त्यामुळे इथे ते स्पष्ट करतात की ते स्वतः निर्माण करत नाहीत, तर भगवान श्रीकृष्णाच्या तेजस्वी शरीरापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मज्योतीनंतरच सृष्टी करतात. जसं सूर्याच्या प्रकाशानंतरच चंद्र, तारे, इतर तेजस्वी गोष्टी चमकतात, तसंच ब्रह्माच्या सृष्टीचे कार्यही प्रभूच्या तेजानंतरच घडते. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट काय क्लिअर होते की सृष्टीचे मूळ कृष्ण आहेत, ब्रह्मा नाही. अल्पबुद्धी व्यक्तींना वाटतं की ब्रह्माच सर्व सृष्टीचे कारण आहे, पण प्रत्यक्षात ब्रह्मा फक्त माध्यम आहे. खरं कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे तेज, स्वरोचिषाहा जो शब्द इथे आला होता. आणि ब्रह्मज्योती ही त्यांच्या परलौकिक देहाची उज्ज्वलता आहे, जिच्यामुळे संपूर्ण विश्वाची निर्मिती होते. आता हे खरंच आहे का? तर याच्यासाठी शास्त्रीय आधार सुद्धा आहे. जसं ब्रह्मसंहितेमध्ये 40व्या श्लोकामध्ये 5व्या अध्यायात सांगतात की गोविंद हेच ब्रह्मज्योतीचे स्रोत आहे. आणि भगवद्गीतेमधल्या 14व्या अध्यायातील 27व्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात, मीच ब्रह्माचा आधार आहे. म्हणून ब्रह्मज्योती स्वतंत्र नाही, ती कृष्णाच्या अंगातून प्रकट होते. आणि ब्रह्मा काय आहेत? दुय्यम सृष्टी करतात. ब्रह्मा केवळ बियांचे अंकुर वाढवतात, ते बिया निर्माण करत नाही. बिया कोण, बीज कोण आहे? कृष्ण. हेच बीज आणि बीज करतायत. आणि ते त्यांनी भगवद्गीतेमध्येही सांगितले, हम सर्वस्य बीज करता. तर ब्रह्मा केवळ माळीप्रमाणे त्या बीजांचे झाडात रूपांतर करतात. ब्रह्मा आणि ब्रह्मज्योतीविषयीचा त्यामुळे हा खूप मोठा गैरसमज असतो, जो आजच्या या श्लोकामधनं पूर्णपणे दूर होतो. काही लोक समजतात की ब्रह्मज्योती सर्वोच्च आहे, तर काही ब्रह्मालाच परमेश्वर मानतात. हे दोघंही गैरसमज आहेत आणि ते आध्यात्मिक परिपक्वतेमुळे निर्माण होतात. तर ब्रह्मज्योती म्हणजे काय? तर ब्रह्मज्योती काय आहे? भगवंतांचे ब्रह्मज्योतीचं स्वरूप ही कृष्णाच्या अद्वितीय दिव्य अंगाचे अमर्याद, अगम्य, सर्वत्र असणारे ते 360 डिग्री. आणि याच्यावरच सगळ्यांची निर्भरता आहे. सर्व ग्रह तत्व निर्माण ब्रह्मज्योतीवर टिकली आहे, पण ती कृष्णाच्या ऊर्जेचा विस्तार आहे, स्वतंत्र शक्ती नाही. आणि हेच आपण ह्या ब्रह्मसंहितेतल्या 40व्या श्लोकात आणि भगवद्गीतेच्या 27व्या श्लोकामध्ये क्लिअर होतं, ज्यात सांगितलंय की ब्रह्मज्योती ही कृष्णावरच स्थिर आहे.
तर सृष्टीची पद्धत काय? तर भगवंतांचा शक्ती प्रयोग. यंत्राने नव्हे, सामर्थ्याने सर्जन आहे. भगवंत लोहारासारख्या साधनांनी निर्माण करत नाही, तर त्याच्या असंख्य अद्भुत शक्तींनी, परस्य शक्ती विविधेव असं म्हणतात ना कृष्ण भगवद्गीतेमध्ये, त्याने निर्मिती होते. आणि त्यासाठीच बीजाचा दृष्टांत इथे दिला जातो की जसं वटवृक्षाच्या बीजात संपूर्ण वृक्षाची ताकद असते, तसं कृष्णाच्या ब्रह्मज्योतीत संपूर्ण सृष्टीचं बीज असतं. ब्रह्मा व इतर यांच्याद्वारे तिची वाढ होत घडते, जसं बागायतदार झाडांना वाढवतो. तर त्या सृष्टीच्या कारणांचा श्रेणीक्रम समजून घेणं आवश्यक. आणि त्यासाठी मग सूर्याचा दृष्टांत दिला जातो की जसं सर्व तेज व प्रकाशी गोष्टींना मूळ सूर्य आहे, सूर्याचे मूळ ब्रह्मज्योतीत आणि ब्रह्मज्योती कृष्णाच्या तेजात असते. म्हणून परम कारण काय आहे? कृष्ण. परंतु जीव आणि त्याचा अहंकार यामुळे सगळं काही आपण विसरून गेलेलो असतो. जीव मूळतः तीन गुणांच्या पलीकडे आहे, पण मायेमुळे व अहंकारामुळे तो पडतो. जीव खरं तर आध्यात्मिक, भौतिक जगातील अधिकारी व उपभोग करता होण्याची इच्छा, त्यामुळे तो काय करतो, या सृष्टीत अडकून राहतो. जसं ब्रह्मसंहितेतच भगवान ब्रह्माजी आहेत ते 16व्या श्लोकामध्ये सांगतात की जेव्हा जीव आपल्या सेवक भावनेला विसरतो तेव्हा शंभूचे तत्व त्याच्यात येते आणि तो स्वतःला भिन्न भोग करता समजतो आणि त्यामुळे पतन. पण पतन झालं तर पुनरुत्थानही शक्य आहे. भगवंताला विसरून जीव भौतिक जगात पडतो, परंतु श्रवण, कीर्तन, भक्तसंग, गुरुच्या कृपेने तो पुन्हा आपल्या आध्यात्मिक स्वरूपात पोहोचू शकतो. तर ब्रह्मतत्वाची खरी समज कशी आहे? तर ब्रह्मतत्वाच्या तीन स्तरावर आहे. ब्रह्मज्योती म्हणजे प्रभूचे तेज, परमात्मा म्हणजे सर्वत्र व्यापलेले रूप आणि भगवान म्हणजे पूर्ण व्यक्तिमत्व. आणि कृष्णच सर्वांचे स्रोत आहे. मायावादी ब्रह्माच्या संकल्पना अपूर्ण व चुकीच्या प्रकाराने मानतात आणि म्हणून त्यांना परत ह्या भौतिकतेमध्येच अडकून राहावं लागतं. कारण की भक्ती हीच खरी साधना आहे. जर थोडाही गाफीलपणा झाला तर माया जीवाला खेचून खाली आणते. म्हणून नियमित भक्ती, संघर्षविरहित जीवन व गुरुसेवा अत्यावश्यक आहे. भक्ती मार्गामुळे शुद्धीकरण आणि भगवान त्यांच्या सेवेत स्थिर होण्यासाठी आपल्याला प्राधान्यता मिळते आणि त्यामुळे तो एकमेव मार्ग आहे. भक्ती मार्ग म्हणजे काय? तर श्रवण, कीर्तन, नामस्मरण, प्रसाद ग्रहण, तीर्थयात्रा, भगवंतांच्या लीलांचे वाचन, सतत भक्तांच्या संगतीत राहणे.
आणि सोबत नियमित आचरण, उपवास, सण, व्रत पाळणे, शास्त्रांचे पालन यातून वैराग्य व आध्यात्मिक प्रकाश साधता येतो. आजच्या श्लोकाचा निष्कर्ष हाच की श्रीकृष्ण हेच अंतिम कारण, सर्व कारणांचे कारण आहे. ब्रह्मा हे द्वितीय निर्माते आहेत आणि ब्रह्मज्योती सुद्धा कृष्णाच्या देहाचे तेज आहे. जीवाचे उद्धार हे फक्त शुद्ध भक्तियोगानेच शक्य आहे. कृष्ण सृष्टीचे मूळ कारण, ब्रह्मज्योतीचे मूळ आणि पूर्ण पुरुषोत्तम आहे. खरं सुख आणि मुक्ती भक्ती मार्गाने, श्रद्धा व साधू संघानेच प्राप्त होऊ शकते. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.